मोठ्या कष्टाने पिकवलेली पिकं हरिण करतायत फस्त. नागेवाडी चंदनझिरा शिवारातील शेतकरी त्रस्त. जालना तालुक्यातील नागेवाडी शिवारामध्ये हरणांचे मोठमोठे कळप तयार झाले असून शेतकऱ्यांचे पिकं नष्ट करीत आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेली पिकं हरिण रातोरात फस्त करीत असल्याने शेतकरी वर्ग चांगलाच त्रासला आहे. जालना शहरालगत असलेल्या नागेवाडी चंदनझिरा शिवारामध्ये गट क्रमांक 182, 129 यामध्ये हरणांचे मोठमोठे कळप पिकांवर ताव मारत असून अगोदरच पाऊस नसल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहे. त्यातच हरणांनी पिकं नष्ट केल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. शेतकऱ्यांनी वन विभागाला सूचना करूनही कोणत्याही उपाययोजना केल्या गेल्या नसल्याने शेतकरी वर्गामध्ये वन विभागाच्या बाबतीत सुद्धा नाराजी दिसून येत आहे.
हा, यंदा पाऊस काही लवकर पडणार नाही. माल पेरले, सगळं काय झालं, पण आता पाऊस पडल्यामुळं आता आम्ही पेरायची सुरुवात केली, पण आता पेरलं तर ते उगलं तर त्याला पाऊस पडणार नाही. 15-20 दिवस झाले, परेशान आहे. सोनं आणं विकलं, शेतीत लावलं, बाई ही परेशानीच परेशानी चाललेली आहे. काय करावं काय नाही. पोरीचं लग्न केलं, कर्ज झालं, कसं कर्ज फेडावं? काय करणार शेतकरी? परेशानी आहे, पाऊस नाही, पाणी नाही. हरणाचा कळप येतो, हरण येते, खाऊन जाते. काय करणार आहे? कोणावर काय करणार आहे? आम्ही गंज कंप्लेन दिलं तिकडं, कोणी येऊन पाहायला तयार नाही आमच्याकडं. परेशानी आहे यावर्षी. पाऊस पडला तर कसं तरी होईल, पण आता काय करणार त्याला?
हरणं काय नुकसान करतायत?
नुकसान म्हणजे हरणं 100-200चं कळप येते, एकदम येते आणि पुरं खालून जाते. एकर एकर बसवतं. आणि ज्या दिवशी ज्या वावरात ते बसल्या की त्या वावराचं पुरं हेच झालेलं आहे. काय करणार शेतकरी? रात्री येऊन म्हणजे सांभाळणार का त्यांना? एक तर पाऊस नाही, हरणाचं असं काय करावं?
वन विभागाला कळवलं होतं का?
कळवलं होतं, काय करणार ते काही ध्यान देत नाही इकडं. रोज बी सगळं काय काय करणार आहे सांगा.
काय गट नंबर, काय शिवार?
हा, 182.
शिवार कोणतं आहे?
नागेवाडी.
काय नाव आपलं?
सुनील पारे.